नमस्कार मित्रांनो, मी तुषार तांबे, तुषार टी पॉईंट शहाण्णव के यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण एका शेतकऱ्याच्या शेतात जाणार आहोत, तिथलं सोलार बंद पडलं आहे म्हणून. तर आपण थेट त्याच्या शेतात जात जाऊ आणि काय झाले पाहू. तर आपण इथं साईटवर आलो होतो, तर सर्व कनेक्शन वगैरे सर्व चेक केले आणि व्होल्टेज वगैरे बाकी सर्व चेक केलं आणि त्यांच्या पॅनलमध्येच घोटाळा निघाला. त्यांचा एम सी बीच खराब झाला होता. तर आपण तुळजापूरला जाऊन नवीन एम सी बी आणला, पण आपल्याला पाहिजे होता change over M C B. तर आपल्याला change over M C B भेटला नाही, म्हणून आपण साधाच एम सी बी वापरला. आणि साधा एम सी बी बसवून आपण मोटर ते चालू केली. बघू शकता तुम्ही, मोटर चालू करून बघितलं, पाण्याचा प्रेशर ते आता फुट आणि प्रेशर बघताना आपण शेतकरी मित्रांशी आपण संपर्क साधू, तरी पण तुम्ही बघाच. आणि तुम्हाला पण तुमचं सोलर नीट करायचं असलं तर आपला संपर्क साधा.
आणि आपला शेतकरी मित्र दोन महिने झाला त्रास होता, त्यांनी कंपनीला पण फोन लावला, कंपनी काय फोन उचलत नव्हती, रिपेअर करायला कंपनीचा माणूस आला नव्हता, पण आपण प्रायव्हेटमध्ये करून दिलेला आहे. सर्व ओकेमध्ये पाणी बघू शकता. आता शेतकऱ्याचा ऐका.
हो मित्र, यांनी आपलं सोलर बंद पडलं होतं आणि आपल्याला चालू करून दिलंय. दोन वर्षानंतर दोन महिने बंद पडलं होतं, यांनी चालू करून दिलंय. एवढं पाणी मारते, आधी एवढं पाणी मारत नव्हतं.
नमस्कार, मी तांबे. तर ह्यांच्या सोलारमध्ये four pole changer M C B बंद पडला होता. आपण साधा एम सी बी टाकून दिला आहे, कारण आपल्याला हा एम सी बी आपल्या तालुक्यात कुठेही भेटलेला नाही. त्याच्यामुळं आपल्याकडे वेळ कमी होता, ह्यांना सक्त गरज होती म्हणून आपण साधा एम सी बी टाकून दिलो. आपली क्वालिटी आणि क्वांटिटी मालकाला विचार.
यांची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे, छान. एवढं पाणी मारते मोटर आपली, पहिलं मारत होती त्यापेक्षा डबल पाणी मारते. काम केलं आपलं दोन महिन्यापासून सोलर बंद पडलं होतं. आपण रिक्वेस्ट केली, कंपनी नाही आली. तुम्ही प्रायव्हेटमध्ये करता, आपण श्याम सर्विसला कॉन्टॅक्ट करून अं, तुम्ही तुमचा नंबर घेऊन आपलं काम ह्यांनी सोलर एक दोन तासात सोलर आपलं चालू करून दिलं आणि एक नंबर पाणी मारते. तिकडे दाखवा पाणी बघा. आपलं काम पटलं तुमचं, एक नंबर आहे.
लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद.